नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणशात ही बाई खंय जंगलात फिरता, तर तुमका एक खास गोष्ट दाखवच्यासाठी मी हय इलाय आणि ती आसा ती बघा तिकडे. ती हा चवय, केळीची अं, रानातली प्रजाती. आपली जशी रेग्युलर केळी असतात ना, त्या केळीचोच एक प्रकार हा, फक्त ती रानात असतात. तर ती काय असतात तुमका दाखवते, येवा. तर मंडळी, ही असा चवय, मालवणीत आम्ही एका चवय म्हणतो. केळीचो एक रानातलो प्रकार हा, रानकेळ म्हणा हरकत नाही. आणि आपली जशी केळीची पानं असतात तशीच ह्याची पानं आहेत, फक्त तेका टोक असा असा, त्याच्यामुळे ती वेगळी दिसतात. काही काही जण म्हणतात ही असली पानं ऐकून मुंबईत वगैरे शहराच्या ठिकाणी फसवतात की केळीची पानं आहेत, तर तसं काही फरक पडणार नाही. केळीचा पान फक्त थोडासा वेगळा असता, इकडनं असा आडव्या असता, तर बघितल्यानंतर लक्षात येत तुमच्या तेका टोक असता. तर ह्या पान शुद्ध अशुद्ध वापरायचा की नाही, चांगला की नाही, असा काही एक नाही असा. तुम्ही ह्या पान वापरू शकता जेव. आमच्याकडे गावात केळीची पानं कमी पडली आणि आजूबाजूक चवय असतात, तर ही चवळीची पानं जेवक वापरतात. फक्त एक पूजेचो मान म्हणून आपण केळीच्या पानाक दिलेलो म्हणून देवाक मात्र ह्याच्यात पानात ह्या नैवेद्य दाखवत नाही. तशी ही चवय दिसता केळीसारखीच, फक्त तिका खोड नसतं. हे बघा, मुळात ना त्याची पाना पाना येत राहतात, केळीसारख्या तुमका खोड दिसायचा नाही तेका. तर ही चवय जी आहे ना, ही केळीची अगदी जुळी बहीण असा, काही फरक नाही, फक्त खोड नाही, पण तेका केळी येतात, केळफूल येता. तर त्याचो उपयोग का, तर केळफूल जो आहे ना त्याची भाजी करतात, जशी आपल्या केळीच्या बोंडाची आपण करतो ना तशीच सेम. फक्त केळी खावक उपयोगी नाही असत, कारण ती खूप छोटी असतात आणि आतमध्ये केळ्यासारखं मऊ भाग नसता, जास्त ते बी असतात अशी मोठी मोठी काळी. तर एका नाही आता फूल, आणि तर तिकडे ना झाडात एका फूल पण हा आणि केळी पण हा, ती तुमका मी दाखवतोय आणि त्या केळ्याचो उपयोग सांगते. म्हणजे एका आजीन म्हाका सांगितले ना, ती आजी म्हाका भेटली एक वेगळ्याच गोष्टीसाठी मी गेलेले. तुमका आठवत असत माटयेचे गोष्टी दाखवलेले काय काय बांधतात, त्याच्यात कांगला शोधूक गेलेले आहे तिकडे सावंत आजी म्हणून. तर असंच गप्पा मारता मारता तिने म्हाका भरपूर उपाय सांगितले, तर त्याच्यातलोच ह्यो एक उपाय, तो व्हिडिओ पण लवकरच पोस्ट करीन मी. तर ह्या केळ्याचा उपयोग काय, खाऊक तर उपयोगी नाही, पण त्याच्यातले जे बिये असतात ना, ते बिये दुधात झरवायचे. ते झरवल्यानंतर आपली कांजणे येतात किंवा देवी यायचे ना पूर्वी, तर त्या देवी तसे इल्यानंतर ते दुधात झरवून तो रस जो असतो तो पोटात घेऊन देतात, ते औषध. तर त्यांनी काय होता, तर देवी येवचा थांबता. त्या आजीन असं सांगितलं की एक देवीचं पुळी जर दिसली किंवा कां आता देवी तर येणतच नाही, बंदच झाली, पण कांजणे अजूनही येतात. ते कांजण्याची एक फोड जर दिसलो आणि ती बी घासून दिली त्या आजारी माणसाला, तर पुढचे येणारे कांजणे येणं, केळी थंड असतात, त्याच्याप्रमाणे त्याची बी पण थंड असतात. त्याच्यामुळे ह्या थंडपणामुळे कांजणेसारखो जो उष्णतेचो आजार हा तो थांबता, कमी होता, म्हणून ता औषध म्हणून देत असतील. आजकाल देतात काय माका माहिती नाही, ते आजीन सांगितल्यान म्हणून माका कळलं, नाही तर माका अजून माहीत नव्हता. तुमका कोणाक माहीत होता तर कमेंट नक्की करा. तर ही अशी चव आहे आणि त्याची केळी तुमका दाखवते. चला, तसं फूल असं आहे बघा, आणि हा फूल ना पूर्णपणे तयार झाला दिसता.
पूर्ण त्याका केळी हत आणि फुल मात्र दिसणार नाही, फुलातनं उघडलेले दिसते. तिकडे ना पुढे पण काय दिसली आहेत झाडा, तिकडे जाऊन बघूया आपण की त्या फुल दिसता काय, दाखवू तुमका. पण ह्या इथे बघा ही केळी दिसतात आणि खूप उंच पण आहे, माझा हात नाही पोचणार, पण इकडे लांबनं बघू शकतो. मी सुरी घेऊन इलोय घरापासून, झाला तर तुमका <laughs> कापून दाखवतले केळा म्हणून. पण इथे नको, पुढे काही झाडा दिसली आहेत बघा, तिकडे बघूया मिळता काय. भरपूरच केळीचा फुल असा, केळी नाही असत, केळीसाठी आपल्याला परत तिकडे जावं लागतं. आणि केळीचा फुल दाखवतो. दिसता? दिसला? दिसली? तर ही अशी फुलं आणि तेका केळी तयार झाली आहेत छोटी छोटी फुलं असतात, त्याची भाजी करतात. तर अशी ही चवय वाटतं हा इतकी कष्ट करून इलो ही पाना कापून घेऊन जाऊची जेव दुपारच्या पंक्तीत की मस्त सपाटी पानं आहेत बघा, सुंदर. आणि ना ह्या पानाचं अजून काय वैशिष्ट्य माहिती आहे, केळीच्या पानासारखी फाटणार नाही बघा, सगळी पानं अख्खी दिसतली है ना. बघ एका तुझा आता फाटतलाच तेव्हा फाटताला नाही, त्या केळीची पानं कशी वाऱ्याने येऊन अशी पटकन फाटतात. म्हणजे समजा कधी तुमका कोणीतरी चुकान फसवून नाही, चुकान जर चवळीचा पान केळीचा म्हणून दिल्या तर ह्या एक पटकन लक्षात येतात की पान पटकन फाटणार नाही. पूर्ण कच्ची होते. हे बघ दिसली बिये बघ हे आतमध्ये, हे बघ बी दाखवते का पडली. हे बघ हे सगळे बिये होतात मध्ये बघा, केळा म्हणून खाऊ काय शकणारच नाही तुम्ही. हे बिये असतात ना, हे उगाळून ते औषध म्हणून वापरतात. हे बघ ह्याच्यासारखे होत काय मक्याच्या दाण्यासारखे, एवढे त्याच्यात बिये होत, म्हणून ही केळी खाणत नाही. तर मंडळी अशी ही चवई, चवईची पानं, चवईची केळ पण तुमका दाखवलंय. तर एवढ्या कष्टान तुमका ही माहिती दिलंय, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि पूर्णब्रह्म चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर जर बघता असाल तर फॉलो करा. थकाक झाला.